की हरिनाम सप्ताह जो आपला आहे तो वारकरी संप्रदायाचा आहे, भागवत धर्माचा आहे. वारकरी संप्रदायामध्ये जातीभेद नाही. तुम्ही संत पाहिले, संत ज्ञानेश्वर आहेत, संत चोखामेळा आहे. चोखामेळा हा गरीब समाजातला आहे बरं का, गरीब समाजातला आहे. संत नामदेव आहे, संत तुकाराम आहे, नरहरी सोनार आहे, गोरोबा कुंभार आहे, जनाबाई आहे. तुम्ही पहा ना, सगळ्या याच्यातले संत आहेत, सगळ्या समाजातल्या गोरगरीब समाजातून संत आहेत. एवढंच नाही, वारकरी संप्रदायामध्ये मुस्लिम समाजामधले सुद्धा संत आहेत. अरे हे तर वैशिष्ट्य आहे आपलं. मानव धर्म सांगतो आपण, मानव धर्म इथं भेदाला जागा नाही, इथं गंडादोरा नाही, इथं मंत्रतंत्र नाही, बुक्का अंगारा भाका हे नाही. आपला एक आपला काळा बुक्का झालं आणि हरिनामाचा गजर. किती सोपा आहे रे हा. आमचा पांडुरंग तितका साधा सोपा, कोणतं शस्त्र नाही, काही नाही, विटेवर उभा आहे, रुक्मिणी आहे. आणि म्हणून असा हा भागवत धर्म आहे, असा हा वारकरी संप्रदायाचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे. आणि ही परंपरा, थोर परंपरा पुढं सगळ्यांना घेऊन, सगळ्या समाज हे सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे.